आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. विडी कामगार महिलांचे पगार वेळेवर होत नसल्यानं व त्यांची कर्ज माफ करावीत या मागण्यांसाठी काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. नोटाबंदीच्या निर्णयामुळे व बँक व्यवहारांवर लावलेल्या ट्रान्झॅक्शन लिमिटेशनमुळे विडी कारखानदारांना विडी कामगार महिलांची पगार वेळेवर करता येत नाहीत. विडी कारखानदार व विडी कामगार महिला यांचे दैनंदिन जीवन, उपजीविका व विविध कारणास्तव बचत गटाच्या माध्यमातून मायक्रो फायनान्सकडून कर्ज घेतलंय. या कर्जांची परतफेड कशी करायची व आपलं दैनंदिन जीवन, उपजीविका कशी चालवायची असा प्रश्न विडी कामगार महिलांसमोर उभा आहे. मायक्रो फायनान्स कंपन्यांमार्फत विडी कामगार महिलांनी घेतलेल्या कर्जाची वसुली सक्तीनं होत असल्यामुळं संबंधित विडी कामगार महिलांसमोर कर्जफेडीचा प्रश्न उभा आहे. त्यामुळं कर्जमाफी किंवा विडी कामगारांचे पगार सुरळीत होईपर्यंत सक्तीची कर्जवसुली बंद करावी या मागणीसाठी हे धरणं आंदोलन करण्यात आलं.
अरे सरकार तुपाशी, सरकार तुपाशी.
बचत गटचा जो विषय आहे, बचत गटचे जे मायक्रो फायनान्सवाले आहेत, SKS असतील, मुद्रा असतील, अनेक आहेत, हजारो अशा कंपन्या आहेत, ते ह्या महिलांच्या उरावर येऊन बसतात आणि सांगतात आम्हाला परत द्या पैसे, आमची कर्ज फेडा. पण महिलांकडे नोटाच नाही आहेत, बँकेकडून विड्रॉ होत नाही आहेत आणि म्हणून सर्वात मोठी आपदा ही बचत गट आणि बीडी कामगार महिलांवर आली आहे. आणि म्हणून आज आम्ही सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात निषेध करण्यासाठी हे धरणे आंदोलन आज आम्ही केलं आहे. ही फक्त मला असं वाटतं ही सुरुवात आहे. आज तर धरणे आंदोलन आहे, पण आम्ही हा मोर्चा पण दिल्लीपर्यंत घेऊन जायला आमची तयारी आहे जर हा निर्णय झाला नाही. आज लक्षच नाही आहे मोदी सरकारचं कोणाकडे, फक्त वरवरचे श्रीमंत लोकांचे कर्ज माफ करणं, विजय माल्याला ह्या देशातून बाहेर पाठवण्याकडे लक्ष आहे. पण जो माणूस आपल्या स्वतःच्या आईला, 90 वर्षाच्या आईला रांगेत उभा करतो फक्त फोटो काढण्यासाठी, तो माणूस ह्या देशाच्या गोरगरीब महिला आया बहिणांकडे लक्ष कसं देऊ शकेल? हे कोणते संस्कार आहेत? हा प्रश्न आज सगळ्यांच्या मनात निर्माण झाला आहे. आज 2 महिने झाले महिलांच्या घरी चुली पेटल्या नाही आहेत आणि बऱ्याच महिलांनी या ठिकाणी आत्महत्या पण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. म्हणून आम्ही निषेध म्हणून हे धरणे आंदोलन आज या ठिकाणी घेत आहोत. या सरकारचे डोळे कधी उघडणार आहेत ह्याची आम्ही वाट पाहत आहोत. 50 दिवस म्हणाले, 50 दिवस द्या, 50 दिवस द्या, 50 दिवसानंतर काय? अजून काही स्पष्टता येत नाही आहे. आता तर 5,000 रुपये पण काढायला बंदी आहे. त्याच्या मेहनतीचे, ह्यांच्या मेहनतीचे पैसे पण हे लोक बँकेतून विड्रॉ करू शकत नाही आहेत. एक प्रकारची हुकुमशाही ह्या देशामध्ये ह्या BJP आणि मोदी आणि शिवसेना सरकारनी चालू केली आहे, ह्याचा आम्ही निषेध आणि विरोध करत आहोत.